मध्य आणि उत्तर भारतातल्या अनेक भागात उष्णतेचा कहर सुरूच असून येत्या एकोणीस तारखेपर्यंत अशीच स्थिती राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दिल्ली आणि उत्तर प्रदेशमध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता असून या भागांना रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, हरियाणा आणि चंदीगडच्या अनेक भागात पंचेचाळीस ते सेहेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. उष्णतेच्या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेशमधल्या पहिली ते आठवीपर्यंतच्या शाळांच्या सुट्ट्या चोवीस जूनपर्यंत वाढवण्यात आल्या आहेत. राज्यात काही ठिकाणी पाऊस सुरू आहे. गडचिरोली जिल्ह्यात ढगाळ वातावरण असून वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. नागपुरातही पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे उकाड्यापासून त्रस्त नागरिकांना दिलासा मिळाला आहे. राज्यात पुढील दोन दिवसांसाठी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यात मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस आणि किमान सत्तावीस, नागपूर चाळीस आणि अठ्ठावीस, पुणे चौतीस आणि तेवीस, छत्रपती संभाजीनगर चौतीस आणि चोवीस, नाशिक चौतीस आणि चोवीस, कोल्हापूर एकतीस आणि तेवीस, रत्नागिरी एकतीस आणि पंचवीस, सोलापूर पस्तीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल तापमान चाळीस तर किमान चोवीस अंश सेल्सिअस. दूरदर्शन.